कोणतीही भाषा टिकवण्यासाठी पिक्चर हा खूप मोठा वाटा उचलतात. अहो, काय करत आहे आपली मराठी इंडस्ट्री? आहे का साऊथच्या दर्जाचे पिक्चर? अहो, पब्लिक खरंच वैतागलेलं आहे मराठी पिक्चरमधल्या रोमॅन्टिक जोशीला बघून. आपल्याकडे नाही आहेत का टॅलेंटेड, रॉ, कणखर असे पर्सनॅलिटीवाले लोक हिरो बनण्यालायक? 90% पिक्चरमध्ये मराठी भाषा कशी दाखवतात? अरे तू जेवलास का? चिन्मय, तू किती गोड दिसत आहेस बाळा. महाराष्ट्रामध्ये 80 ते 90% लोकांची मराठी भाषा रांगडी आणि घाटी आहे. खूप क्वचित येतात पिक्चर तशा टोनमध्ये. अहो, पब्लिकला रांगडा जोशा दाखवा. सदाशिव पेठेतला रोमॅन्टिक जोशी सतत नको. मग कसा बदल घडतो ते बघाच. मुळशी पॅटर्न, सैराट यासारखे पिक्चर आपल्या इथे दशकामधून एकदा येतात, पण साऊथवाले या दर्जाचे पिक्चर रोज काढत असतात. मराठी भाषा परप्रांतीय नाही हो, मराठी माणूसच वाचवू शकतो मंडळी.